नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं ज्ञानधारा या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आज तारीख आहे 26/10/2025 आणि आजच्या दिवसाच्या सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी अगदी विश्लेषणासहित आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जे पण काही प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत त्याचं PDF तुम्हाला TELEGRAM चॅनलला अगदी मोफत या ठिकाणी डाउनलोड करायला मिळणार आहे. ठीक आहे, तर TELEGRAM चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही TELEGRAM channel पण जॉईन करू शकता. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून घेऊ शकता, जेणेकरून डेली येणारी तुम्हाला चालू घडामोडीची अपडेट, जे की महाराष्ट्रातील कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी तुम्ही करत असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची या ठिकाणी ठरणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. पहिला प्रश्न आहे बघा आपला, जैमेक्स 25 हा युद्धाभ्यास कोणत्या दोन देशादरम्यान होत आहे? तर बघा, योग्य उत्तर आहे आपलं भारत आणि जपान या दोन देशादरम्यान हा युद्धाभ्यास होत आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. याच्याबद्दल महत्त्वाची माहिती बघूयात. भारत आणि भारतीय नौदल आणि जपानी नौदलादरम्यान हा जो काही युद्धाभ्यास आहे तो होत आहे. ठीक आहे, जैमेक्स 25 याचं नाव आहे. कालावधी कधी आहे? 16 ते 18 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये हा जो काही युद्धाभ्यास आहे तो संपन्न झालेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. महत्त्वाचं याच्यामध्ये पाहायचं असेल तर प्रगत पाणबुडी विरोधी युद्ध सराव, क्षेपणास्त्र संरक्षण कवायती, उड्डाण ऑपरेशन्स, समुद्रातील जटिल भरपाई युद्धनौका, बंदरातील टप्प्यात संयुक्त प्रशिक्षण आणि कार्यचालन संवाद. उद्देश काय होता याचा मग, की दोन्ही नौदलामधील समन्वय आणि परस्पर कार्यक्षमता वाढवणे ह्या यामागचा मुख्य उद्देश असलेला आपल्याला पाहायला मिळतं. मग कुठल्या कुठल्या याच्यामध्ये सरावांचा समावेश होता तर ते आपण या ठिकाणी पाहिले. एकूण 4 प्रकारच्या सरावांचा याच्यामध्ये समावेश असलेला आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रश्न दुसरा आहे आपला, 2025च्या मर्सर CFA global pension index 2025 मध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर बघा, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, भारताचा एकूण 45वा क्रमांक या CFA global pension इंडेक्समध्ये लागत असलेला आपल्याला पाहायला मिळतं. 2025चा हा रिपोर्ट आहे. ठीक आहे, याच्यामध्ये मग महत्त्वाचा आहे भारताचा क्रमांक आहे 45वा. एकूण देश किती होते तर 47 आणि ग्रेड भारताचा कोणता आहे? डी. ठीक आहे, 47 देशामध्ये भारताचा 45वा या ठिकाणी क्रमांक असलेला आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 3 आहे, तुवालू कोणत्या संघटनेचा 90वा सदस्य या ठिकाणी बनलेला आहे? तर बघा, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, आंतरराष्ट्रीय निसर्ग संवर्धन संघटनेचा तुवालू हा 90वा सदस्य या ठिकाणी बनलेला आपल्याला पाहायला मिळतं. मग या संघटनेचं कार्य काय आहे, स्थापना कधी झाली आहे? तर बघा, 5 ऑक्टोबर 1948ला या संघटनेची स्थापना झाली आहे. फ्रान्समध्ये फॉन्टेनब्लू येथे या संघटनेची स्थापना झालेली आपल्याला पाहायला मिळतं. मग या संस्थेचा मुख्य उद्देश काय आहे?
की निसर्गाचे संवर्धन करणे आणि नैसर्गिक संसाधनांचा न्याय आणि शाश्वत वापर सुनिश्चित करणे हा यामागचा मुख्य उद्देश असलेला आपल्याला पाहायला मिळतं. मग कार्यपद्धती कशा प्रकारची आहे तर डाटा गोळा करणे आणि विश्लेषण करणे, संशोधन आणि फील्ड प्रकल्प राबवणे, वकिली आणि शिक्षण देणे, सरकारी आणि नागरी संस्थांना एकत्रित आणणे. प्रमुख योगदान 1964 पासून धोक्यात असलेल्या प्रजातींची लाल यादी, ज्याला आपण IUCN, ज्याला रेड लिस्ट म्हणून पण या ठिकाणी ओळखलं जातं, ती प्रकाशित करण्याचं काम ही संस्था करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. महत्त्वाचं आहे, परीक्षेमध्ये विचारण्याचे चान्सेस तुम्हाला या ठिकाणी जास्त असलेले पाहायला मिळतात. ठीक आहे, नोट करून ठेवा. त्यानंतर बघा प्रश्न पुढचा बघणार आहोत. चौथ्या क्रमांकाचा प्रश्न आहे आपला, कायका सेतू पोर्टल कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेले आहे? तर बघा योग्य उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक बी, कर्नाटक राज्यामध्ये हे जे काही पोर्टल आहे ते सुरू करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मग याच्याबद्दल महत्त्वाची माहिती पाहायची आहे तर उद्देश काय आहे याचा, की पदवीधरांना त्यांच्या पात्रतेनुसार रोजगार शोधण्यासाठी मदत करणार आणि सुरुवात या पोर्टलचं उद्घाटन शिवमोग्गा येथे या ठिकाणी करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतो कर्नाटक राज्यामध्ये. ठीक आहे, हे पण नोट करून ठेवा, माहिती असू द्या तुम्हाला, परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकते. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 5 आहे आपला, 2025च्या हवाई दलाच्या पॉवर रँकिंगमध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? ठीक आहे, इथं भारताचा कितवा क्रमांक आहे तर योग्य उत्तर आहे भारताचा तिसरा क्रमांक आहे. पर्याय क्रमांक डी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. भारताचं एकूणच जर तुम्ही पाहिलं 2025 जे पण काही हवाई दलाचा पॉवर रँकिंग या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे त्याच्यामध्ये जर विचार केला तर भारतीय नौदल हे तिसऱ्या क्रमांकाचं नौदल जगामध्ये ठरलेलं आहे. मग पहिल्या क्रमांकावर कोणतं नौदल आहे? अमेरिका. दुसऱ्या क्रमांकावर रशिया आणि तिसऱ्या क्रमांकावर भारताचा यामध्ये समावेश झालेला आहे. यापूर्वी जर आपण पाहिलं तर चीनचं नौदल या ठिकाणी हवाई दल या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकावर होता. आता चीनला मागे टाकत भारतीय हवाई दलाने तिसऱ्या क्रमांकावर झेप घेतलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 5 आहे, 6 आहे आपला, कोणत्या शहरात 2025चा IISF, ज्याला आपण इंडिया इंटरनॅशनल सायन्स फेस्टिवल म्हणतो, तो आयोजित केला जाणार आहे? तर बघा योग्य उत्तर आहे चंदीगड या शहरामध्ये हा फेस्टिवल आयोजित केला जाणार आहे. पर्याय क्रमांक सी आपलं योग्य उत्तर आहे. मग याच्याबद्दल महत्त्वाची माहिती, आयोजन कोठे आहे? पृथ्वी विज्ञान मंत्रालय चंदीगड या ठिकाणी. त्याच्यानंतर ठिकाण आहे चंदीगड. ठीक आहे, उद्दिष्ट आहे वैज्ञानिक संशोधक, विद्यार्थी आणि नवोदितांना एकत्रित आणणे. थीम काय आहे या फेस्टिवलची, सायन्स फेस्टिवलची थीम तुम्हाला परीक्षांमध्ये, बऱ्याच परीक्षांमध्ये विचारली जाते. आता हा जो काही IISF 2025चं आयोजन केलेलं आहे सायन्स फेस्टिवलचं, याची थीम आहे विज्ञान से समृद्धी. ठीक आहे, विज्ञान समृद्धीसाठी असं आपण मराठीमध्ये पण म्हणू शकतो त्याला. ठीक आहे, उद्दिष्ट काय आहे? राष्ट्रीय विकास आणि आत्मनिर्भरतेसाठी विज्ञानाचा वापर. सहभागी कार्यक्रम कोणते कोणते आहेत? प्रदर्शने, युवा मंच, स्टार्टअप पॅव्हेलियन आणि इंटरॲक्टिव्ह विज्ञान थिएटर्स अशा प्रकारचे कार्यक्रम या फेस्टिवलमध्ये राबवले जाणार असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रश्न पुढचा बघूयात. प्रश्न क्रमांक 7 आहे, 2025ची एशियन शिखर परिषद कुठे आयोजित केली जाणार आहे? तर बघा, एशियन शिखर परिषद ही 2025ची मलेशियामध्ये आयोजित केली जाणार आहे. पर्याय क्रमांक बी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, मलेशिया या देशामध्ये एशियन 2025ची ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे किंवा शिखर परिषद आयोजित करण्यात आलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मग या संघटनेबद्दल महत्त्वाची माहिती पाहायची आपल्याला. पूर्ण नाव आहे Association of South East Asian Nations, ज्याला आपण ASEAN म्हणून या ठिकाणी ओळखतो. स्थापना झालेली आहे 8 ऑगस्ट 1967 रोजी बँकॉक येथे. ठीक आहे, थायलंड देशामध्ये याची स्थापना झालेली आहे. मुख्य उद्दिष्ट आहे आर्थिक वाढीला प्रोत्साहन देणे, सामाजिक आणि सांस्कृतिक विकास करणे, आग्नेय आशियामध्ये शांतता आणि सुरक्षितता राखणे. सदस्य देश कोणते कोणते आहेत मग? ब्रुनेई असेल, म्यानमार असेल, कंबोडिया असेल, Indonesia, Laos, Malaysia, Philippines, Singapore, Thailand आणि व्हिएतनाम या देशांचा समावेश या संघटनेमध्ये असलेला आपल्याला पाहायला मिळतं. याचं मग कार्यालय कुठे आहे, सचिवालय कुठे आहे? तर जकार्ता, इंडोनेशिया या ठिकाणी याचं मुख्य कार्यालय असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तर या संघटनेचं ब्रीद वाक्य काय आहे? तर एक दृष्टी, एक ओळख, एक समुदाय असं या संघटनेचं ब्रीद वाक्य असलेलं आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, महत्त्वाचं आहे, नोट करून ठेवू शकता. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 8वा आहे आपला, कोणत्या ऑलिम्पिक विजेत्याला भारतीय लष्कराकडून मानद लेफ्टनंट कर्नल ही पदवी देण्यात आलेली आहे? तर बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मागील काही दिवसापासून, काही वर्षापासून एक नाव खूप चर्चेत आहे, ते म्हणजे नीरज चोप्रा. बघा, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 किंवा पर्याय क्रमांक ए, नीरज चोप्रा यांना भारतीय लष्कराकडून या ठिकाणी मानद लेफ्टनंट कर्नल ही पदवी जी आहे प्रदान करण्यात आलेली आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये मग नीरज चोप्राविषयी महत्त्वाची माहिती जर पाहायचं असेल आपल्याला तर जन्म झालेला आहे 24 डिसेंबर 1997ला.
भारतीय भालाफेकपटू आणि भारतीय लष्करात आता लेफ्टनंट झालेले आहेत ते. ठीक आहे, प्रमुख कामगिरी जर त्यांची पाहायची झाली भालाफेकमध्ये तर टोकियो ऑलिम्पिक जे झालं होतं 2020 7 ऑगस्ट 2021 रोजी 87.58 मीटर भालाफेक करून सुवर्णपदक त्यांनी या ठिकाणी जिंकलेलं होतं. तो ऑलिम्पिकमध्ये भालाफेकमध्ये सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय या ठिकाणी नीरज चोप्रा हे ठरले होते. त्याच्यानंतर पुढे जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये बुडापेस्ट येथे झाली होती. झालेल्या ॲथलेटिक चॅम्पियनशिपमध्ये त्यांनी परत रौप्य पदक या ठिकाणी मिळवलं होतं. त्यानंतर डायमंड लीग जी दोहा या ठिकाणी झाली होती याच्यामध्ये 90 मीटर एवढं त्यांनी जो भालाफेक आहे तो केला होता. 90 मीटरपेक्षा जास्त भालाफेक या ठिकाणी केला होता आणि एक विश्वविक्रम त्यांनी प्रस्थापित केला होता. या ठिकाणी त्यांनी गोल्ड मेडल जिंकलेलं होतं. आणि इतर स्पर्धांचा विचार केला तर आशियाई खेळ आणि जागतिक अजिंक्यपद स्पर्धेतही त्यांनी सुवर्णपदक या ठिकाणी पटकावलेलं आहे. मग त्यांच्या या कामगिरीमुळे भारतीय लष्कराकडून त्यांना लेफ्टनंट कर्नल हे जी काही मानद पदवी आहे ती देण्यात आलेली आहे. ठीक आहे, प्रश्न पुढचा बघूयात. प्रश्न क्रमांक 9 आहे, रामानुजन ज्युनियर रिसर्च प्रोग्राम कोणत्या देशात सुरू करण्यात आलेला आहे? हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे, आंतरराष्ट्रीय घडामोडी आहेत. तर ह्याच्यामध्ये जर पाहिलं तर भारत आणि ब्रिटन या दोन देशादरम्यान हा प्रोग्राम जो आहे तो लॉन्च करण्यात आलेला आहे, सुरू करण्यात आलेला आहे. पर्यायी क्रमांक सी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. मग याचं उद्दिष्ट काय होतं तर तरुण आणि प्रतिभावान भारतीय शास्त्रज्ञांना प्रोत्साहन देणे, भारत आणि युनायटेड किंगडम ज्याला आपण ब्रिटन म्हणून ओळखतो यांच्यातील वैज्ञानिक सहकार्य वाढवणे, सिद्धांतिक विज्ञानाच्या क्षेत्रात तरुण प्रतिभेला सक्षम करणं हा यामागचा मुख्य उद्देश असलेलं पाहायला मिळतं. मग याचे फायदे काय आहेत तर भारतातील तरुण शास्त्रज्ञांना लंडनमध्ये संशोधन करण्याची संधी, यामुळे वैज्ञानिक आणि तांत्रिक संबंध अधिक दृढ होतील. यासाठी पात्र कोण आहे तर या कार्यक्रमासाठी भारत सरकारमधील विज्ञान आणि तंत्रज्ञान विभाग काम करतो. या कार्यक्रमाद्वारे तरुण शास्त्रज्ञ आणि गणितज्ञ लंडनला जाऊन संशोधन करू शकतील. ठीक आहे, तर भारत सरकारमधील जे पण काही शास्त्रज्ञ आहेत ते याच्यासाठी पात्र आहेत, महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर बघा प्रश्न शेवटचा आहे आपला 10व्या क्रमांकाचा, हे पोलीस स्मृती दिवस कधी साजरा केला जातो? आपल्या सर्वांना माहिती आहे, पर्याय क्रमांक सी योग्य उत्तर आहे. 21 ऑक्टोबरला दरवर्षी या ठिकाणी पोलीस स्मृती दिन साजरा केला जात असतो. त्याच्याबद्दल महत्त्वाची माहिती, इतिहास थोडं जर आपल्याला पाहायचं झालं तर 21 ऑक्टोबर 1959 रोजी चीनच्या सैनिकांनी हॉट स्प्रिंगमध्ये भारतीय पोलिसांच्या एका गटावर हल्ला केला, त्यात 10 पोलीस शहीद झाले. उद्देश कर्तव्य बजावताना प्राण गमावलेल्या शूर पोलीस अधिकाऱ्यांना सन्मान करणे आणि त्यांच्या बलिदानांना आदर अंजली वाहणे हा या दिवसाचा मुख्य उद्देश असलेला पाहायला मिळतो. मग साजरा करण्याची पद्धत कशी आहे? तर या दिवशी देशभरातील पोलीस दले हुतात्मा झालेल्या पोलिसांना मानवंदना देतात आणि श्रद्धांजली वाहतात. तर नवी दिल्लीतील राष्ट्रीय पोलीस स्मारक येथे मुख्य कार्यक्रम आयोजित केला जात असतो. ठीक आहे, तर ह्या तिन्ही मुद्दे जे आपण या प्रश्नाचे घेतलेले आहेत ते तिन्ही मुद्दे तुम्हाला परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत, नोट करून ठेवायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आपले आजचे 10 प्रश्न. एकूण 10 प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले आहेत. याचं PDF मी तुम्हाला TELEGRAM चॅनलला उपलब्ध करून देत आहे. ठीक आहे, डेली बेसिसमध्ये PDF तुम्हाला TELEGRAMला या ठिकाणी मिळून जाईल. अगदी मोफत TELEGRAMला PDF दिलं जाईल, कुठलेही चार्जेस वगैरे तुम्हाला त्यासाठी पे करायचे नाहीत. महाराष्ट्रातील कुठल्याही स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर त्याच्यासाठी महत्त्वाच्या अशा चालू घडामोडी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, सोबत तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा, जे स्पर्धा परीक्षांची तयारी करतात त्यांनाही नक्कीच या व्हिडिओचा फायदा होईल. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.